नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तारीख ज्या आहेत ते कधीही जाहीर होऊ शकतात. याच पार्श्वभूमीवरती ठाण्यातील आनंद आश्रम येथे मॅरेथॉन बैठकींचा सिलसिला जो आहे तो सुरू झालेला आहे. शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के, शिवसेनेचे सचिव राम रेपाळे, शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, महिला जिल्हा प्रमुख मीनाक्षी शिंदे, माजी महापौर अशोक वैती असतील, शिवसेनेचे ठाणे शहराचे शहर प्रमुख हेमंत पवार असतील, एकनाथ भोईर असतील, या सगळ्या नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आनंद आश्रम येथे बैठक सुरू आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ठाणे विधानसभा परिक्षेत्र असेल, पाचपाखाडी विधानसभा परिक्षेत्र असेल, ओवळा माजीवाडा विधानसभा परिक्षेत्र असेल, सोबतच कळवा मुंब्रा विधानसभा परिक्षेत्र असेल, या चारही विधानसभा परिक्षेत्रातील सर्व विभाग प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, उपशाखा प्रमुख असतील आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व माजी नगरसेवक असतील, हे या बैठकीमध्ये उपस्थित आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे येऊ घातलेले सगळे सण उत्सव असतील, या पार्श्वभूमीवरती कशा प्रकारे रणनीती आखली जाईल, जास्तीत जास्त जनसंपर्क कसा वाढविला जाईल आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या उपाययोजना, ज्या महत्त्वाच्या योजना मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या त्या सर्वसामान्य लोकांपर्यंत कशा पोहोचवल्या जातील, त्याची जनजागृती कशी केली जाईल, महत्त्वाचं म्हणजे शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात इनकमिंग कसं केलं जाईल, युवकांना कशा प्रकारे शिवसेनेसोबत जोडलं जाईल, या सर्व पार्श्वभूमीवरती ही बैठक जी आहे ती अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. आणि महत्त्वाचा या बैठकीचा अजेंडा असणार आहे की येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या जागा कशा निवडून येतील, जास्तीत जास्त नगरसेवक शिवसेनेचे कशा प्रकारे निवडून येतील, यासाठी संपूर्ण हा अजेंडा या बैठकीमध्ये ठरणार आहे. येऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक जी आहे ती आज ठाण्यातील आनंद आश्रम येथे सुरू आहे. या संपूर्ण बैठकीचं मार्गदर्शन शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून केलं जात आहे. मागील 3 तासांहून अधिक काळ झालेला आहे. वेगवेगळ्या विधानसभा परिक्षेत्रातील मान्यवरांना, शिवसैनिकांना, शाखा प्रमुखांना, विभाग प्रमुखांना, उपशाखा प्रमुखांना, नगरसेवकांना मार्गदर्शन केलं जात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे येऊ घातलेले सण उत्सव असतील, या सगळ्या पार्श्वभूमीवरती कशा प्रकारे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येईल, मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी केलेली विकास कामे, यांनी सुरू केलेली संपूर्ण योजना असतील त्या लोकांपर्यंत कशा प्रकारे पोहोचवल्या जातील आणि महत्त्वाचा अजेंडा या बैठकीचा असणार आहे की जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येणं. आणि मागील 3 तासांहून अधिक काळ झालेला आहे, ही बैठक सुरू आहे आणि येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही बैठक जी आहे ती अत्यंत महत्त्वपूर्ण समजली जाते.
हे बघा, आमची संघटनात्मक बांधणी आणि संघटनेच्या पुढील कार्यक्रमांचं नियोजन यासाठी आमच्या विधानसभा मतदारसंघ निहाय आज बैठका नगरसेवक, विभाग प्रमुख आणि शाखा प्रमुखांच्या आयोजित केल्या होत्या. संघटनेचा प्रचार आणि प्रसार, एकनाथ शिंदे साहेब करत असलेले काम लोकांपर्यंत पोचवणं, राज्य शासन करत असलेलं लोकोपयोगी काम लोकांपर्यंत पोचवणं आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या संदर्भात कार्यकर्त्यांची मतं जाणून घेणं, बैठका घेणं, त्यांना योग्य अशी दिशा देणं याकरता आजच्या बैठका आम्ही आयोजित केल्या होत्या. तर बघा, आम्ही महायुतीत लोकसभा लढलेलो आहोत, विधानसभा लढलेलो आहोत, त्यामुळे आम्ही महायुतीमध्ये लढण्याची आमची तयारी आहे. जर काही लोकांना जर वेगळ्या लढायच्या असतील तर आमचे नेते निर्णय घेतील, त्यांना जर वेगळ्या लढायच्या असेल तर आमचीसुद्धा वेगळं लढण्याची तयारी आहे.
निवडणूकपूर्व संघटनात्मकची आजची बैठक होती, परंतु शिवसेना कधीच निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही. शिवसैनिक सदैव निवडणुकीसाठी तयार असतो आणि आपण बघताय की लोकसभा असेल, विधानसभा असतील, आमचा यशाचा ॲव्हरेज रेट हा सगळ्या पक्षापेक्षा जास्त आहे. आणि ठाणे महानगरपालिकेबद्दल बोलायचं झालं तर गेली 30 वर्ष शिवसेनेची सत्ता, निर्विवाद सत्ता इथे आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा युती झाली तर युतीचा भगवा फडकेल आणि युती नाही झाली तरी शिवसेनेची निर्विवाद सत्ता इथे आल्याशिवाय राहणार नाही. कारण 2.5 वर्षामध्ये 25 वर्ष कोण काम करू शकत नाही एवढं काम यशस्वी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि हा ठाणे जिल्हा हा गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा जिल्हा आहे आणि तो सातत्याने शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आणि आपल्याला आता प्रत्यय येईलच. गेल्या वेळेला 67 होते, ह्या वेळेला 85 ते 90 नगरसेवक एकट्या शिवसेनेचे असतात.
मला असं वाटतं की पक्षाच्या वतीने आज संपूर्ण पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. शिवसेनेला कुठलंही इलेक्शन आलं म्हणून काम करायची गरज नाही, कारण 24/7 नेहमीच शाखेच्या मार्फत काम चालतं. पण पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणं ही मला असं वाटतं गरज होती आणि त्यामुळे आज पदाधिकाऱ्यांची बैठक इथे पार पडलेली आहे. खूप चांगल्या प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज संपूर्ण लोकांना मार्गदर्शन आम्ही इथे केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की येणाऱ्या इलेक्शन्स महायुती म्हणून आम्ही लोकं लढणारच आहोत आणि तरी पण महायुती असेल किंवा एकला चलोचा जर नारा असेल तर त्या प्रकारे पण आम्ही आमची तयारी ठेवणार आहोत. कारण शेवटी पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी प्रत्येकाला काम करायचं आहे आणि शिवसेना म्हणून आम्ही नेहमीच कार्यरत असतो आणि त्या माध्यमातून आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे.